रोजी आनंदी शनिवार या अभियानाअंतर्गत मोखाडा तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा काकडोशी या शाळेत जागतिक रानकवी तुकाराम धांडे यांच्या इयत्ता तिसरीच्या मराठी पाठ्यपुस्तकातील रानवेडी या कवितेची तालासुरात गायन स्वतः कवी धांडे यांनी केले. यावेळी कवी धांडे यांनी निसर्गामध्ये गोडी निर्माण करण्यासाठी मार्गदर्शन केले. निसर्गाशिवाय मानवाला पर्याय नाही असे सांगत निसर्ग वाचवा तरच मानव वाचेल असा संदेश त्यांनी विद्यार्थ्यांना दिलाय. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक बांबळे यांनी कवी तुकाराम धांडे यांचं शाल, श्रीफळ, गुलाबपुष्प देऊन स्वागत केलं. तसेच सामाजिक कार्यकर्ते संजय इधे यांचेही स्वागत यावेळी करण्यात आले. यावेळी रानवेडी या कवितेचे तसेच नववीच्या अभ्यासक्रमातील त्यांची कविता वनवासी याही कवितेचे त्यांनी सादरीकरण केले. तसेच बालकविता सादर करून विद्यार्थ्यांना खिळवून ठेवले. यावेळी पालक परशुराम पाटील यांनी आपलं मनोगत व्यक्त केले. तसेच महाराष्ट्राचा आवाज मनोज गांगुर्डे यांनी तुकाराम धांडे यांचे आभार मानले. तर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सहशिक्षक गिलबिले, प्रबंधभूमीचे पत्रकार पालघर जिल्हा ग्रामीण इन्चार्ज रघुनाथ गांगुर्डे यांनी विशेष मेहनत घेतली. अभ्यासक्रमातील रानवेडी या कवितेचे सादरीकरण स्वतः कवींनी केल्याने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. तदनंतर विद्यार्थ्यांनी रानवेडी या कवितेचे सामूहिक वाचन करून कवी तुकाराम धांडे यांचे मन जिंकले. यावेळेस गावातील उपस्थित पालक सुरेश गांगुर्डे, रवींद्र गांगुर्डे, जिजाऊ शाखा कार्यकर्ते जानकीराम सातपुते व शाळेतील मुलं मुली मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर.
तिकडून त्यांना, हां, आणि त्यांना विनोदाची बुद्धी खूप भारी असते. विनोद कसा करायचा ते त्यांना त्यांचे त्यांच्यामध्ये असल्यावर एकदम मोकळेपणाने बोलतात. इतरांमध्ये बोलणार नाहीत, पण त्यांच्यात त्यांच्यामध्ये एकदम मोकळेपणाने बोलतात. तर असा तो काय हा इकडचा विचारतोय ऐका, हा विचारतोय, अरे सख्या सांगू खर्जी लाता, असं त्यांना विचारलं की मग तिकडचं सांगतो, मा गेलो तू दिल्लीला, मग पंतप्रधानजीला भेटलो, म्हणलो दाजी काय चाललाय भारतामध्ये, हा ही दारिद्री, ही बेकारी, ही उपाशीमरी, ही बेघरी, हा कुईक गेला पैसा, कुखाय देश, कुकाय राजे, आणि कुईक चाललाय तो वा डोका. तो पंतप्रधानजी मंगाले, बावय मुकाट बसला काय नाही करत पका याडा येतो. माखीनच कातावलो, म्हणलो दाजी असा याडा बिडा म्हणायचा नाही, हा मा सांगून ठेवतो, मला वंगाळ माणूस आहे, मग यासारखा वंगाळ माणूस सगळ्या भारतामध्ये नाही गावसायचा. तवा मा सांगतो तसा कराया पाहिजे, या भारतातल्या सगळ्या उंगडेनली नांगडेनली पांघरुणा दिया पाहिजे, येडा वाकडा का होईना त्यांना खोपट बांधून द्या पाहिजे, आणि त्यांच्या पोटाला खाया दिले पाहिजे, आणि आणखीन मुद्द्याची गोष्ट म्हणजे त्यांच्या हाताला काम मिळाया पाहिजे, त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. अशा पद्धतीने ते रानवेडी.
काय बोल आहेत? पोर डोंगराव भाळली. ते सांगतो तुम्हाला आता, नीट ऐका. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली, त्याच्या नादी लागुनिया अख्ख्या रानात पांगली, डोंगराव भाळली. रान गवताची फुलं तिच्या कानामंदी डुल, अन चाईचा मोहर गळ्यामंदी गळसर. आहो टणटणी फुलली तिच्या नाकामंदी फुली, अन बुरांडीची फुलं तीन केसात माळली, डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. पोर माळावर खेळली अन वाऱ्या संग बोलली. वड पारंबीचा झुला तिचा गेला आभाळाला, पान साबरीच बोंड खाल लाल झालं तोंड. आहो हसता हसता मऊ गवताव लोळली, डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. गाई दांडाच्या वाटन चाली अंगत नेटन.